हाय सर्वांना, कशा आहात सगळे? मस्त मजेत का? जान्हवी साडी सेंटरमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर पहिल्यांदा दिवसाची सुरुवात करताना गोड असं देवाचं नाव घ्यायचं आहे, श्री स्वामी समर्थ. आणि आपण पाहणार आहोत छान असा साड्यांचा स्टॉक, जी साडी आता पैठणी आणि दिवाळीसाठी स्पेशल साडी असणार आहे. तर पहिला कलर पाहून घ्यायचा आपल्याला मॅम द्या. अगदी सिलेक्टिव्ह कलर आहे आणि कस्टमरने अगदी व्हिडिओ पाहून सांगितलं की ताई साडी खोलून मला व्हिडिओ पाहायची आहे, एकदा खोलून तुम्ही व्हिडिओ पाठवा. आणि ऑनलाईन खरेदी झालेली आहे साडीची. साडीची कॉस्ट जाणार आहे फक्त 1400 रुपये. सुंदर अशी साडी आहे, पाहताय तुम्ही पल्लू खूप सुंदर आहे, जाऊन घेऊन दाखवा मॅडम. छान असा पदर दिसतोय आपल्याला, त्याच्यावरती पैठणी म्हटलं की पैठणीवरती नाचरा मोर हवाच, मोराची प्रिंट येतेच. आणि ही पाहताय तुम्ही छान असे मोर आहेत. मॅडम दाखवा जवळून मोर पाहून घेऊ द्या आम्हाला एकदा कसे मोर दिसतायत. हे पाहताय तुम्ही छान अशी मोराची बॉर्डर आहे आणि ही पाहताय तुम्ही मुनियाची बॉर्डर आलेली आहे. खूप सुंदर अशी मुनिया साडी आणि विथ पैठणी, 2-3 प्रकार एका साडीमध्ये खूप छान प्रकारे झालेले आहेत. तर या साडीवरती ऑल वर्क पाहताय तुम्ही, सगळ्या साडीवरती बुट्टा आलेला आहे. आणि जो ट्रेंडिंग कलर होता सध्याला वर्षभर चाललेला ट्रेंडिंग कलर म्हणजे चिक्कू कलर. हा चिक्कू कलर दिसतोय साडीचा आपल्याला. हिच्यामध्ये तुम्हाला सगळे कलर भेटणार आहेत, तरी आपण सिलेक्टिव्ह कलर आणलेले आहेत जेणेकरून साडी अगदी म्हणजे माझ्याकडे थांबून राहिली नाही पाहिजे. हा प्लस पॉईंट मी पाहत असते कधी पण साडी खरेदी करताना. हा पण छान असा मोरपंखी ब्लाऊज पीस, अशी छान अशी पैठणी ही आपली सेल झालेली आहे. आपण हिच्यामध्ये कलर पाहून घेऊ, मस्त असे कलर आलेले आहेत. राणी कलर, जेणेकरून एखादी सावळी लेडीज आली आणि तिला जर कलर घ्यायची खूप इच्छा असेल तर तिच्यासाठी खास करून मी आणलेला आहे राणी कलर. तुम्ही काठ पाहताय, काठ पण अगदी सुंदर आहे, मोरपंखी काठ जाणार आहे. ब्लाऊज पीस सुद्धा मोरपंखीच भेटणार आहे. पहिला पैठणीचा कलर पाहताय तुम्ही, आपण दुसरा कलर पाहायचा आहे. छान असा मोरपंखी कलर, रेड कलरचा काठ दिसतोय, याचा अर्थ रेड कलरचा ब्लाऊज पीस येणार आहे. खूप सुंदर अशी साडी. मॅडम जवळून दाखवा ना साडी जरा. तर आपण पाहतोय छान असा वांगी कलर आणि वांगी कलरला आलेला आहे छान असं रेड कलरची बॉर्डर आणि साडीला फिरता ग्लेज असणार आहे. साडीला खूप छान अशी शाईन आहे. तर ह्या तुम्ही तिन्ही पैठण्या पाहताय, रनिंग आणि ट्रेंडिंग, एकही कलर थांबून राहणार नाही. आपण सिलेक्टिव्ह कलर आणत असतो. तर आपल्याला दुसरा पॅटर्न पाहायचा आहे, छान असं गजलक्ष्मी, सुंदर अशी दिवाळीसाठी गजलक्ष्मी साडी आणलेली आहे आपण.
ही पाहताय तुम्ही गजलक्ष्मी साडी, जी साडी आता जिमीचू कपड्यामध्ये जातीये. खूप सुंदर असं फॅब्रिक असणार आहे आणि साडीला पाहताय बॉर्डरवरती हत्ती आहेत. इंग्लिश भाषेत सांगायचं झालं तर एलिफंट आलेत आणि लई शास्त्रीय भाषेत सांगायचं झालं तर गजलक्ष्मी साडीचं नाव मी ठेवलंय. सुंदर अशी साडी आणलेली आहे आपण. साडीला ऑल वर्क असणार आहेत, हत्ती आणि छान अशी वेली, त्याच्यावरती फ्लावर, सुंदर असं फ्लावर उठून दिसतंय साडीवरती. पहिला कलर जाणार आहे राणी कलर. अगदी सुंदर साडी आहे. ऑनलाईन पाहिल्या तरी बुकिंग होतात. साडीची प्राइस जाणार आहे फक्त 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 1100 रुपये. सुंदर अशी साडी, राणी कलर. वाव, असा राणी कलर. आपण दुसरा कलर पाहणार आहोत. छान असा प्रेटो ब्ल्यू कलर, सुंदर असं प्रेटो ब्ल्यू कलर आणि त्याच्यावरती पाहताय तुम्ही मॅडम, जवळून दाखवा जरा, आम्हाला जवळून साडी बघायला आवडते बरं का. तर हे पहा किती सुंदर असे फ्लावर उठून दिसत आहेत. तर दुसरा कलर जाणार आहे छान असा प्रेटो ब्ल्यू कलर. तिसरा कलर असणार आहे छान असा मेहंदी कलर, मस्त असा मेहंदी कलर. साडीला फ्लावर पहा किती गोड उठून दिसताय, अगदी छान दिसताय. मेहंदी कलर हा पाहताय. अवेलेबल सगळे कलर अवेलेबल आहेत, तर पटकन बुकिंग करायचे आहे. यूट्यूबला पाहिल्यानंतर पटकन कॉन्टॅक्ट करायचा आहे. कॉन्टॅक्ट नंबर घ्या 9730296575. तर हा पहा रेड कलर, अवेलेबल कलर पाहताय तुम्ही ताई. आणि साड्या आवडल्या असतील तर एक लाईक, एक कमेंट आणि शेअर करायचे. जे शेअर करणार त्यांना आपण 50 रुपये कमी करणार आहोत. तर पहा छान असा मोरपंखी कलर आणि हा पहा ऑरेंज कलर, अगदी आगळा वेगळा ऑरेंज कलर. साडी दिसतेच इतकी सुंदर की कोणताही कलर असू दे साडी घ्यावीच वाटेल. तर ताई तुमच्यापर्यंत व्हिडिओ आली कारण असेल, कारण तुम्हाला पण साडी खरेदी करायची, कारण दिवाळी आली आहे. दिवाळीला छान अशी साडी खरेदी करून ब्लाऊज सुद्धा शिवून भेटला पाहिजे. तर पटकन कॉन्टॅक्ट करा आणि साडी ऑनलाईन घरपोच मिळवा. चला ते ठीक आहे, बाय.